वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, अधिकारी, कर्मचारी, नागरिक बंधू आणि भगिनींनो, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सुद्धा नमस्कार. स्वतंत्र भारताच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं आज या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित आहोत. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या देशाच्या लढ्यामध्ये आपण आपल्या ज्या थोर जणांनी प्राणांचे समर्पण केले त्या हुतात्म्यांना, तसेच पालघर जिल्ह्यातील काशीनाथ हरी पागधरे सातपाटी, गोविंद गणेश ठाकूर नांदगाव, रामप्रसाद भीमाशंकर तिवारी पालघर, सुकुर गोविंद गोविंद मोरे सालवड, रामचंद्र महादेव चुरी मुरबे या पाच हुतात्म्यांना विनम्र अभिवादन मी करतो. कालच केंद्र शासनाने दोन हजार सव्वीस वर्षाचे पद्म पुरस्कार जाहीर केले. जव्हार तालुक्यातील वालवंडे गावचे सुपुत्र, समस्त पालघर जिल्ह्याचे भूषण, नवोदितील अतिशय उत्कृष्ट तारपावादन करणारे आदिवासी तारपावादक मान्य श्री भिकल्या लाडक्या धिंडा यांना अत्यंत प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. बांबू आणि सुक्या भोपळ्यापासून कष्टप्रद प्रक्रियेतून तारपाची निर्मिती करून तरुणांना तारपावादन शिकवून ही कला जिवंत ठेवणाऱ्या, आदिवासी संस्कृतीचे जतन आणि संवर्धनासाठी झटणाऱ्या या नवोदितील तरुणाला त्याच्या कार्याचा दिल्लीत गौरव होत आहे. हा तुमच्या माझ्या समस्त पालघर जिल्हावासियांसाठी गौरवाचा क्षण आहे. आजच्या दिवशी स्वतंत्र भारत प्रजासत्ताक घोषित झाला. खऱ्या अर्थानं प्रजेचे राज्य आले. आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामध्ये शाश्वत नियोजनबद्ध विकासाच्या वाटेवर माती मार्गक्रमण करताना सर्वसामान्य आदिवासी केंद्रस्थानी आहे याचा विशेष मला आनंद आहे. ते मुख्य प्रवाहात यावेत याकरता जिल्हा प्रशासन शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना देण्यात प्रयत्नशील आहे. सदर योजनांची प्रभावी अंमलबजावणी हा येथील समाजाच्या एकूण प्रगतीचा आलेख अधोरेखित करेल. या प्रसंगी वानगी दाखल मी काही योजनांची जंत्री आपणास देऊ इच्छितो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंमलबजावणीत आदिवासी कुटुंबांना रोजगार पुरवण्यात पालघर जिल्हा महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. या गोष्टीचा मला अभिमानाने आपल्याला सर्वांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे. सव्वा लाख कुटुंबांना एकशे चौतीस कोटी रुपये मंजूर मिळाल्याने स्थलांतराशिवाय कुटुंबांना स्थैर्य, महिलांचे स्वावलंबन, ग्रामीण अर्थचक्रास गती मिळाली आहे. प्रस्तावित व्हीबीजी रामजी योजनेमध्ये एकशे पंचवीस दिवस रोजगार देण्याची हमी प्रस्तावित केलेली आहे. मनरेगा योजनेचे फलित शाश्वत पर्यावरणपूरक स्वावलंबी ग्रामविकास आहे.
महत्वाकांक्षी बांबू लागवड योजनेत दहा लक्षाहून अधिक बांबू रोप लागवड झाली असून पुढील तीन वर्षात अंदाजे एक कोटी बांबू निर्मिती आणि पन्नास कोटी रुपयाचे उत्पन्न जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. जलतारा ह्या जलसंधारणाच्या या सोप्या व प्रभावी उपक्रमाद्वारे मातीची धूप व अतिवृष्टीच्या नुकसानास प्रतिबंध होऊन एकेवेळी साडेतीन लाख लिटर पाण्याची साठवणूक होते. जिल्ह्यात असे तीन लाख जलतारे प्रस्तावित आहेत. मनरेगा सीएसआर अभिसरणातून दोनशे शेततळ्याचे काम हाती घेण्यात आले आहे. तर मोखाडा तालुक्यातील पोशेरा ग्रामपंचायतीत चौतीस शेततळे पूर्ण झालेली आहेत. सन एकोणीसशे पंचवीस सव्वीस मध्ये राज्यामध्ये दहा कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमाअंतर्गत पालघर जिल्ह्यासाठी पन्नास लक्ष वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट असताना पालघर जिल्ह्यातील आतापर्यंत पंचेचाळीस लक्ष वृक्ष वाढत लागवड झाली आहे. पालघर जिल्ह्याची ओळख असलेल्या जी I tag नामांकित बहाडोली जांभळाच्या मूल संवर्धनासाठी शासन आता एक व्यापक पाऊल उचलत आहे. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र वन विभागाच्या गाव क्षेत्र आदिवासी विकास कार्यक्रमाद्वारे बजेट हेड पंधराशे एकवीस जिल्ह्यात एका अत्याधुनिक एकात्मिक प्रक्रिया केंद्राची स्थापना करण्यात येत आहे. हा प्रकल्प केवळ तांत्रिक सुविधा नसून तो स्थानिक आदिवासी समुदायाच्या मालकीचा आणि संयुक्त वन व्यवस्थापन J F M C Joint Forest Management Committee द्वारे संचालित उद्योग असेल. या मॉडेलमुळे उत्पन्नातील नफा थेट गोळा करणाऱ्या आदिवासी बांधवांच्या हाती सोपवला जाईल, ज्यामुळे मध्यस्थांची साखळी संपुष्टात येईल. या केंद्रात आधुनिक कोल्ड प्रेस पल्पिंग आणि नियंत्रित किण्वन तंत्रज्ञानाचा वापर करून कच्च्या जांभळापासून टिकाऊ उत्पादने तयार केली जातील. यामध्ये प्रामुख्याने गोठवलेला जांभळाचा गर, फ्रोझन पल्प, औषधी गुणधर्म असलेली बी पावडर, सीड पावडर, आरोग्यदायी जांभूळ सिरका याचा समावेश आहे. या प्रक्रियेमुळे जांभळासारख्या अत्यंत नाशवंत फलाचे आयुष्य वाढवता येईल. पावसाळ्यातील केवळ चाळीस दिवसाच्या हंगामावर अवलंबून न राहता वर्षभर या उत्पादनाची विक्री करणे शक्य होईल. या प्रक्रियायुक्त पदार्थासाठी मार्केटसाठी महाब्रँड, वन धन केंद्र, ई कॉमर्स प्लॅटफॉर्मची मदत घेत आहोत, जेणेकरून ग्राहकांना थेट त्यांच्या दारात शुद्ध आणि जी आय नामांकित उत्पादने उपलब्ध होतील. जांभळाच्या बियापासून मिळणाऱ्या पावडरीला आरोग्यदायी सिरका उत्पादनाला शहरी बाजारपेठेत मोठी मागणी आहे, ज्याचा थेट फायदा आपल्या शेतकऱ्यांना उच्च परतावा मिळवून देण्यात होईल. अशा प्रकारे कच्च्या फलांच्या तुलनेत प्रक्रियायुक्त अन्नातून मिळणारा अतिरिक्त नफा आपल्या पालघरमधील आदिवासी कुटुंबाचे आर्थिक स्तर उंचावण्यास, त्यांना स्वावलंबी बनवण्यास मदत करेल. अनुसूचित जमाती व पारंपरिक वन वननिवासी वन हक्काची मान्यता कायदा दोन हजार सहा अन्वये जिल्ह्यातील एकूण साठ हजार हेक्टर जमिनीवरील एकावन्न हजार पाचशे एकोणतीस वैयक्तिक व सामुदायिक वन हक्क दावे मंजूर करण्यात आले असून संपूर्ण देशात सर्वात जास्त वैयक्तिक वन हक्क दावे मंजूर करण्यात पालघर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक आहे. या गोष्टीचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अंतर्गत बडोदरा मुंबई द्रुतगती मार्ग हा दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाचा प्रकल्प सद्यस्थितीला प्रगतीपथावर असून हा प्रकल्प लवकरच कार्यान्वित होत असून त्यामुळे या भागातील शेतमालाची आणि औद्योगिक उत्पादनाची सुलभपणे ने आण करण्यासाठी याचा खूप फायदा होणार आहे. याशिवाय Alibag Virar multi modal corridor, अतिजलद गतीने railway bullet train, D F C C railway मार्ग, डहाणू विरार रेल्वे मार्ग इत्यादी महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे दळणवळण गतिमान होऊन पालघर जिल्ह्याचाच नाही तर राज्याचा व देशाच्या एकूण विकासामध्ये त्याचे मोठे योगदान ठरणार आहे. देशाच्या व्यापार विकासात कच्च्या व पक्क्या मालाची आयात निर्यात करताना समुद्र किनाऱ्यालगत मोठ्या बंदराची निर्मिती व अन्य साठवण क्षमता असणारे लॉजिस्टिक पार्कची उभारणी करणे आवश्यक आहे. मुंबई व आसपासचे क्षेत्र भारताच्या उत्तर दक्षिण भागाचे मध्यबिंदू असून आखाती व पश्चिमी देशाशी जोडले जाणारे महत्वाचे भौगोलिक केंद्र आहे. पालघर जिल्ह्यातील वाढवण येथे किनाऱ्यालगत नैसर्गिक बावीस मीटर खोली असलेला जगातील दहा मुख्य पोर्टपैकी पंधरा टीईओ तसेच वाढीव तेवीस टीईओ कंटेनर क्षमतेचे बंदर विकसित करण्यात येणार आहे. सदर बंदराला वाढवण तवा हा एन एच ट्वेंटी फोर दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट फाईव्ह ला जोडणारा बत्तीस किलोमीटर लांबीचा रस्ता बांधणे प्रस्तावित आहे. सदर रस्त्यासाठी भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. प्रकल्पामुळे राज्यासह देशाच्या विकासाला हातभार लागला लागणार असून लाखो स्थानिकांना, युवकांना रोजगार मिळणार आहे. यामध्ये स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक निश्चितपणे प्रगतीकडे राज्य शासन नजर ठेवून आहे. भूमी अभिलेख व मोजणी विषयक कामकाज माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी यांच्या महत्वाकांक्षी संकल्पनेतून महाराष्ट्र राज्यात गावठाण जमाबंदी प्रकल्प राबवला जात असून स्वामित्व योजनेद्वारे जिल्ह्यातील आठशे तेहतीस गावांचे ड्रोन सर्वेक्षण करण्यात येऊन नव्याने पन्नास हजार मिळकत पत्रिका वितरण, सोळा हजार सनद वाटप करण्यात येऊन एक कोटी साठ लाख रुपयाचा महसूल देखील जमा झाला आहे. गावठाणातील घराची मालकी हक्क निश्चित, कर्ज सुविधा उपलब्धी, अचूक कर आकारणी होऊन गावाची आर्थिक पत वाढणार आहे.
आदिवासी प्रकल्प कार्यालय कामकाज निरोगी व सकारात्मक आयुष्याची घडवणूक निकोप स्पर्धेतून आणि खेळातून होते. डहाणू आणि जव्हार प्रकल्प कार्यालय क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांना विभागीय क्रीडा स्पर्धेत प्रकल्प कार्यालय डहाणूने सलग तिसऱ्यांदा सर्वसाधारण विजेतेपद तर जव्हार प्रकल्प कार्यालयाने उपविजेतेपद मिळवलेले आहे. शासकीय योजनांची पारदर्शक अंमलबजावणी, आर्थिक शिस्त, डिजिटल पोर्टलचा प्रभावी वापर, नाविन्यपूर्ण उपक्रम या सर्व बाबीमध्ये दोन्ही कार्यालयाची कामगिरी उल्लेखनीय आहे. राज्यस्तरीय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या मूल्यांकनात ही दोन्ही कार्यालये गुणांकन प्राप्त ठरले आहेत. एकवीस आश्रमशाळातील सुमारे नऊ हजार पाचशे पालकांच्या आर्थिक साक्षरतेचे बचत, बँक व्यवहार, गुंतवणूक, आर्थिक नियोजन या प्रशिक्षणातून माता स्वावलंबन व सशक्तीकरण होत आहे. डहाणू येथे फोर व्हीलर सर्व्हिस टेक्निशियन या विषयावर शहात्तर आदिवासी युवकांना मोफत कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात आले असून त्यातून स्वयंरोजगार निर्मिती होणार आहे. कामगार कल्याण विषयक कामकाज चालू आर्थिक वर्षात बारा हजार बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांना रुपये दोन कोटी अर्थसहाय्य देण्यात आले आहे. वीज भट्टी कामगारांना लाभ चालू वर्षात सातशे वीज भट्टीच्या ठिकाणी पंचवीस हजार लाभार्थींची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना गट स्तरावर आठ लाख वितरित करण्यात आले करण्यात आले असून त्यांची नियमित आरोग्य तपासणी करण्यात येते. महिला बालकल्याण विभाग एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या मुलींकरता शासनामार्फत लेक लाडकी योजने योजना सुरू करण्यात आली असून पालघर जिल्ह्यातील पाच हजार पंच्याहत्तर लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत पहिला लाभ रक्कम म्हणून पाच हजार मात्र देण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री पीव्हीटीजी डेव्हलपमेंट मिशन आदिवासी क्षेत्रातील विशेषतः अतिसंवेदनशील आदिवासी गट अंतर्गत जिल्ह्यातील पंधरा नवीन अंगणवाडी केंद्र सुरू झालेली आहेत. पालघर जिल्ह्यातील ठिकठिकाणी स्थलांतरित होऊन आलेल्या लाभार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी करून आवश्यक औषधोपचार, पोषण आहार, आरोग्य, वैयक्तिक परिसर स्वच्छता याबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग गंभीर तीव्र कुपोषित बालकांना सॅम, मध्यम तीव्र कुपोषित बालकांना मॅम व बाल विकसित केंद्रात व्हीसीडीसी दाखल करण्यासाठी जिल्हा परिषद अर्थसंकल्पीय निधीद्वारे जिल्ह्यातील कुपोषित बालमृत्यूचे प्रमाण कमी होऊन सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत बत्तीस लाख सत्तावन्न हजार एकशे वीस मॅन बालकांच्या व्हीसीडीसी करता गट स्तरावर वितरित करण्यात आले आहेत. कमी वयात लग्न झाल्यामुळे व कमी वजनाच्या बालकांचा जन्म या समस्येवर उपाययोजना म्हणून जिल्ह्यातील जोखमीची गरोदर मातांची यादी प्राप्त करून घेऊन त्यांचे वजन वाढवण्याकरता त्या मातांच्या आहारात खाद्यतेल, स्निग्ध आहारयुक्त अशी एक वेळ पोषण आहार किट हायरिस्क गरोदर मातांना देण्यात आली आहे. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून आदिशक्ती अभियान पालघर जिल्ह्यातील चारशे त्र्याहत्तर ग्रामपंचायतीमध्ये राबवण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत बारा सेक्टरमध्ये बावीस जॉब रोल करता एकूण अठराशे बेरोजगारांना अल्पकालाचे कौशल्य प्रशिक्षण दिले जात आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडून राज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये एक हजार पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राज्यात सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत जिल्ह्यातील लोकसहभाग संवादातून एक हजार चौऱ्याऐंशी वनराई बंधारे जिल्हा परिषद पालघर मार्फत मोहीम राबवण्यात आली आहे. सदर कामाचे मूल्य दोन कोटी सत्तावीस लाख इतके असून आठशे एकाहत्तर घनमीटर क्षमतेचा सिंचन क्षमतेचा जलसाठा, दोनशे अठ्याहत्तर एकर क्षेत्र ओलिताखाली येऊन पाचशे तीस शेतकऱ्यांना त्यात भाजीपाला, कडधान्य, रब्बी पिके घेतली घेतली आहेत. याशिवाय ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यक्षमता वाढवण्याकरता उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदांचे विविध आठ घटकांच्या कामगिरीच्या आधारे गुणांकन करून तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरावर पुरस्कार दिले जाणार आहेत. निकोप स्पर्धेतून शाश्वत विकासाचे ध्येय गाठता येणार आहे. आकांक्षित गटातील जव्हार ब्लॉकमधील चारही प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय प्रमाणपत्र मिळाले असून राष्ट्रीय प्रमाणित झालेल्या राज्यातील हा एकमेव ब्लॉक आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू, विक्रमगड, तलासरी तालुक्यामध्ये दिनांक दहा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये डीईसी औषधोपचार पद्धतीचा वापर करून हत्तीरोग निर्मूलन सार्वत्रिक औषधोपचार मोहीम राबवण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. सदर औषधोपचारातून गरोदर माता, दोन वर्षाखालील बालके व केवळ अतिगंभीर रुग्ण यांना वगळण्यात आले आहे. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणा, जिल्हा परिषदचे सीओ म्हणा, पोलीस अधिकारी म्हणा, तिकडचे सीपी म्हणा, जॉईंट सीपी म्हणा, एकूण यंत्रणा परिस्थितीवर मात करून जनसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करीत आहे आणि त्याबाबत पालकमंत्री म्हणून मी समाधानी आहे. अजून सुद्धा त्याच्यात प्रयत्न करण्याची गरज आहे आणि ते प्रयत्न होतील आणि त्याच्यातून चांगला वातावरण निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.